राज्य महामार्गावरील खड्ड्याने घेतला दुचाकी स्वाराचा बळी. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर ते भातकुली या राज्य महामार्गावर ठिकठिकाणी पडलेल्या खड्ड्यांमुळे शुक्रवारी दिनांक सव्वीस रोजी रात्री आठ ते नऊ वाजताच्या दरम्यान शहरातील परमानंद मालानी शाळेनजीक एका दुचाकीस्वारास आपला जीव गमवावा लागलाय. ही घटना मूर्तिजापूर ते भातकुली राज्य महामार्गावरील हिरपूर रोड वर परमानंद मालानी शाळेजवळ घडली. मूर्तिजापूर ते भातकुली या राज्य महामार्गाचे नुकतेच काही महिन्यांपूर्वी बांधकाम करण्यात आले होते. मात्र अल्पकाला अल्प कालावधीतच सदर महामार्गावर ठिकठिकाणी मोठे खड्डे पडले आहेत. रात्रीच्या सुमारास या मार्गाने वाहन चालविताना चालकास रस्त्यावर पडलेले खड्डे वाचवीत मोठी कसरत करावी लागते. विशेष म्हणजे या मार्गावर शहरातील दोन प्रतिष्ठित शाळा असल्याने शालेय विद्यार्थ्यांच्या वाहनांची वर्दळ कायम असते. शुक्रवार दिनांक सव्वीस रोजी रात्री आठ ते नऊ वाजेच्या दरम्यान हिरो होंडा सिटी डिलक्स दुचाकी क्रमांक एम एच तीस के पंधरा अठ्याहत्तरने मूर्तिजापूर येथील आठवडी बाजार करून शेलू बाजार येथे आपल्या घरी परत अस परतताना रस्त्यातील गड्यात गाडी उसळून झालेल्या अपघातात सुधाकर कोंडोजी चव्हाण वय पस्तीस राहणार शेलू बाजार तालुका मूर्तिजापूर यांचा मृत्यू झालाय. तर त्यांच्यासोबत असलेले प्रमोद संभाजी सोळंके वय सदतीस राहणार मधापुरी हल्ली मुक्काम गायरान मूर्तिजापूर व वेदांत शंकर सोळंके वय सोळा राहणार मधापुरी हल्ली मुक्काम गायरान मूर्तिजापूर हे दोघे काका पुतणे गंभीर जखमी झाले. जखमींना रस्त्यातील इतर वाटेकरूंनी श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालय मूर्तिजापूर येथे उपचारार्थ दाखल केले. परंतु उपचारादरम्यान सुधाकर कोंडूजी चव्हाण यांचा मृत्यू झाला, तर प्रमोद संभाजी सोळंके हे गंभीर जखमी झाल्याने डॉक्टरांनी त्यांना वेदांत शंकर सोळंके यांच्या समवेत पुढील उपचारार्थ जिल्हा शासकीय रुग्णालय अकोला येथे हलविण्यात आले. तर सुधाकर कोंडूजी चव्हाण यांचा मृतदेह उत्तरीय तपासणीकरिता श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालय मूर्तिजापूर येथे ठेवण्यात आलाय. घटनेचा पुढील तपास मूर्तिजापूर शहर पोलीस करीत आहेत. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी प्रतिनिधी रुपाली लायबर.